आमच्या मूर्ती आणलेल्या आहेत. मंडळी, आम्ही इकडं फोडणी घातलेली आहे. गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात सगळे? माझ्या माहेरी अशा रम्य ठिकाणी सकाळचा सूर्योदय झालेला आहे आणि सोमा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत. तर माझं माहेर हे कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्यातील एक गाव आहे. त्या गावाचं नाव आहे तुडिये. आमच्या टेरेसवरून सकाळचा हा दिसणारा परिसर अगदी रम्य आहे. आजूबाजूला सगळी काजूची बाग आहे आमची. समोर हे आमचं दिसते हे कौलारू घर आहे. समोर पाण्याची टाकी आहे. बैलगाडी दिसते बघा समोर. आणि इथे छान अशी केळीची पण झाडं आहेत. खूप अगदी रम्य असा परिसर आहे इकडचा. आणि सकाळी मॉर्निंगच्या वेळेला किती छान दिसते सगळीकडं. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. gruhini Darpanमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं आमच्या माहेरी खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? छान असाल, मस्त मजेत असाल. आम्ही छान आहोत. आणि मंडळी, आज आहे आमच्या लग्नाचा वाढदिवस आणि मी आहे इथं, साहेब आहेत मुंबईला. मी आलेली आहे माहेरी आणि माहेरी आहे आमच्या हे झाड बघा केवढे फणस लागलेले आहेत. खूप सारे फणस. आणि आज अपडेट आहे म्हणजे की आमची काजूच्या बागेमध्ये तुम्हाला आमचं एक काजूचं झाड दाखवते मी. खूप साऱ्या kaju लागलेले आहेत. चला मंडळी, आणि आज मी जाणार आहे दवाखान्यात. तब्येत थोडी बरी नसल्यामुळं आई आमची मला दवाखान्यात न्यायला लागले. कावळे इतके कावकाव करतात की बोलायलाच येत नाही आहेत. <laughs> तर झाड एक झाड दाखवलं ताई. आणि एक झाड तुम्हाला दाखवलं आमच्या काजूचे मुरटे लागलेले आहेत. मुरटे दाखव, बैल दाखव. आणि ही आहेत आमची बैल. मारतील खूप, मला भीती वाटते. आणि हे आहे मुर्टा. अजून दाखवते तुम्हाला, इकडे या. आणि ह्या घातलेल्या आहेत kaju वाळत, बघू शकताय kaju आहेत, दिसतायत. इकडे यायचे की इकडे सावलीला, म्हणजे दिसत इकडे इकडे.
हे बघा, खूप साऱ्या kaju लागलेले आहेत आणि ही काजूची बाग आहे आमची खूप मोठी, एक 18 एकरमध्ये काजूची बाग आहे आणि अशी झाडं पूर्ण रांगेमध्ये लावलेली आहेत. इकडे पिवळे पिवळे पण मोठे आहेत, तुम्ही बघू शकताय. जवळ जवळ नका तिथे कलरफुल मोठे असतात इकडं. आणि इकडं लाल आहेत. वारं बघा केवढं सुटलंय, अगदी हवेशीर. आमच्या इथं गार वाटते. आणि आई आमची मोरी मोरी. आणि साईचं काय चाललंय? आमचं अंगण आहे अंगण. आणि हे कसलं झाड आहे ग तू? बदामाचं ना. हे नारळाचं झाड आहे दारात. आणि इथे पण एक नारळाचं झाड होतं, ते इथं ते तोडलं. आणि वादळ वारं मस्त असं ऊन सावली. दीदीनं आमच्या चहा आणलेला आहे.
काय की मला काय
दादा
दादा काय माहित ना. तर आमच्या बंधुरायांनी आणलेलं आहे मटण. छोटा खाता का ना? हा,
शी, रक्त लागलं बरं.
मुंडी डोके, मुंडी डोके भाजून करायचे मुंडी डोके.
भरतीच फोन लाव इकडे ये मंजूस.
भरतीस आणि मग हे भाजून करायचं.
बाजूने येलो पाणी
आणि संदीप आमचा रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला गावठी पद्धतीने मुंडी डोके. तर इकडं आम्ही भाजणार आहोत पाया सूप आणि मुंडी सूप, मुंडी असं करायचं आम्ही आणलेलं आहे. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते की कुणीही अशी बात कमेंट करायचं नाही की काय खाताय वगैरे वगैरे वगैरे. जे लोक खात नाहीत त्यांनी प्लीज बघू नका, आणि जे खातात, जे नॉन व्हेजिटेरियन आहेत त्यांनीच बघू शकताय. असं मस्त आमचा बेत आहे आज. इकडं आमच्या भावानं जाळ घातलेला आहे काजूच्या झाडाखाली, आणि आता आम्ही इकडं पाया आणि ते सगळं भाजणार आहोत आणि मग संध्याकाळी त्याची मस्त अशी रेसिपी करणार आहोत. मी तर कित्येक वर्षांनी खाणार आहे, भरपूर वर्ष झाले असेल ना संदीप? इथंच संदीपनं आमच्या केलेलं असेल, खाल्लं असेल, भरपूर वर्ष झाले. आता लक्षात पण नाही किती वर्ष झाली खाल्ले, पण असं कुणीच वाईट कमेंट करू नका प्लीज. आणि हे आहेत आमचे भाचे शशांक, आणि हे चढलेले आहेत झाडावरती. असं मस्त रम्य वातावरण आहे. हा हो, झाडावरच असतात ते मंकीसारखे आपले, या फांदीवरून त्या फांदीवर, त्या फांदीवरून त्या फांदीवर.
झाडावरतीच असतात.
आधी की नाही इकडं सगळीकडं आमच्या अशा काजूच्या झाडं होती, आता खूप कमी झालेत. हे बघा, अशी खूप झाडं मरलीत आणि आता खूप कमी झालेत.
मरली असं म्हणू नको, चंदगडी भाषा वापरू नको,
मग कसं म्हणायचं म्हणतो?
मेले म्हणायचं जरा.
मेली काय? हा, झाडं मेली. <laughs> तर आता आम्ही राहतो चंदगडमध्ये, तर चंदगडची भाषा येणार ना, चंदगडी. म्हणजे भरपूर झाडांना की नाही असं कीड लागली, त्याच्यामुळं की नाही इकडं भरपूर झाडं होती. माझं लग्न झालं तेव्हा इकडं झाडंच झाडं होती, तरी भरपूर kaju झाडं आता मेली आहेत. आणि तुम्ही कितवीला आहात शशांक?
दुसरी.
दुसरीला. आणि आमच्या शशांकचा नंबर आला बरं का भाषण स्पर्धेमध्ये फर्स्ट, त्यामुळं कॉंग्रॅच्युलेशन शशांक.
Thank you तरी म्हण.
Thank you.
हां, हाय कर सगळ्यांना, बोलो सगळ्यांना तुमच्या काजूच्या बागेत.
हाय.
या की kaju खायला म्हण.
या की kaju खायला.
ओल्या kaju ना, आणि ओली kaju अशी तुला काढायला येते असं ते पेलून, हा काठी घालून काढायला येते?
एक नाही नाही.
अजून शिकला नाहीस तू, शिकायचं बाबा. संदीपची आमच्या मिसेस हे असलं करण्यात एक नंबर आहे, <laughs> म्हणजे नॉनव्हेज स्वयंपाक करण्यात.
अरे डोके घालते, डोके घालते भाया.
छोट्या खाताय मुंडी सोडले आणि चालू केलेस?
सोडवलं मी.
चंदगडी लोक तुम्ही कसं सोडशीला?
सोडवलं मी. बाबांना विचारून बघ.
हां म्हणा, आणि चालू केलेस
बलिदान मास पळताय तो.
2 दिवस
अंगुळास विचारलो 350 म्हणले.
मुंडी ते कसं आणले संदीप?
हे 250 रुपये.
लय लय मटण कापले नी.
बकरी 250, 100 किलो मटण कोणी घेतले काय ते पाळणा कोणाचा असणार कुठल्या बाहेरच्या गावच्या यायला, कुठल्या यायला ते गावात का ते जात काय की तोराळ कधी असेल ते
तोळा केलं. तोळा झाले ते तोळाचे ते होय.
अंजा मुंडी हात बाबा, मुंडी हात बाय.
म्हणजे तोराळीच का कुणाचं पाळणा तुमच्या पाहुण्यांचा? हो हो, ते पाहुण्यांचा म्हणलेस त्या.
हो, ते तोराळ करत असतील बाहेर. 70 किलो काय तर मटण सांगेल ना तू.
बरोबर. kaju असलेस भाऊ?
हा हे kaju आहे ते माझं.
अजून kaju माळ कुरलेशी
दररोज करतले जुलाले
माणसं आहात का तुमचं तुम्ही?
आमचा आम्ही.
हा बघा आमचा दादा आता पेरू काढायला. दुसरी पण काठी आणलेली आहे आता. हे बघा आमचं पेरूचं झाड इथं आहे.
हा पेरू.
हा बघा दादा पेरू पडलाय.
हां, तिकडे काजवा आहेत. हे बघा,
मारणी का तुझं किती?
हे बघा इथं इकडे काजवा आहेत.
हा.
इकडे एक आंब्याचं झाड आहे. इकडे एक चाफा आहे.
तुला दिसेना मास.
हे बघा, हे बघा पेरू, पेरूचं झाड आहे.
ये इकडे. हा.
तिथं टाकी आहे. हे बघा.
छोट्यानं आणि दादानं
एकदम असंच करून त्याच्या बाबाच बात केली तर ना आता ते ह्याच बात करत असं.
तसं नव्हे, वांगडा जावा रे नगे.
माणूस जायचं हाणू एका जागा.
हो.
छोट्यानं आणि दादानं पेरून काढून आणलेलं आहे. आता आम्ही खाणार आहे.
अजून बी त्यास काय करेल तो म्हणतायत, म्हणते 30 तास.
काय करेल कसं हे?
चला, आईनं आमच्या मुरटे आणलेले आहेत. होत गे असे कलरफुल मुरटे.
ते जेव जा बाळा, जेव जा.
मंडळी, आम्ही इकडं फोडणी घातलेली आहे आणि मस्त असं आम्ही काय म्हणते ते पाया सूप बनवणार आहे चुलीवरती. चुलीवरचा बेत आहे आणि आमच्या बंधुराजाने आमच्यासाठी खास, आणि आमची लहान बहीण पण येणार आहे, भारती पण येणार आहे. आज चुलत बहिणीचं ऑपरेशन आहे आणि ती आशा असल्यामुळं तिला तिथं थांबायला लागलं आहे. त्यामुळं ते लोक येणार आहेत संध्याकाळी जेवायला. आणि आमचे भाचे शूटिंग करतायत छोट्या.
प्लेट नाही रे याच्यावरची.
चुलीवर बघू किती वेळ लागतो याला शिजायला. जा बा, प्लेट घेऊन ये. कुठे मशीन का आणले दादाकडं? जावई बापूंची का
हो.
भारतींची? पुरांच्या भक्ती ती म्हणलं भारती ती. हे बरं झालं खरं दादा ना का, हे फुकट जात होते सगळे दांडे
तोडून टाकून आला गेला.
हा, आणि वेस्ट जात आहे की.
वेस्ट झाला रे.
आणि हे असं बारीक सगळं कुट्टी खात्यात. बरं झालंय. इकडे बघा जा.
पाणी बघू दे म्हणे. होईल पाणी.
आता दूध काढवत आहे का दादा तुमचं?
5 लिटर.
5 लिटर एका वेळचं, म्हणजे दिवसाचं 10 लिटर.
हो.
साईज कोणी दिला कणीस? कोणी दिला? कोळा कणी दादान दिल्या? नाही तर बघ, दादान दिल्या म्हणून सांगताय, बघितले? मग खा खा खा, तू खा. साई इकडे बघ, तू खा. असं चावून खायचं, चावून. दादाच नको, तू खा. आता कुठं घुसतोय कुणास ठाऊक.
आणि नको अण्णा तिथं.
होय होय, अन्नास अन्नास दे, बरोबर. बाबा अण्णा, अण्णा इथं काजूच्या झाडावरची मूर्ती पाडालाय.
अण्णा तिथं.
हे घे रे अण्णा. बघितले? पकडम पकडाई. आणि आमच्या साईचं मध्येच खेळणं बघा.
नारळाचं काम कसला भारी करायला बघत होते ते असं असं पुढं बिके तर.
अरे फुटताय मोडताय की रे.
बबल्या नामे श्यामे मान.
अरे बापरे, पकड पकड अनु, अनु पकड.
बबल्या, बबल्या नामे श्यामे मान. श्याम्या तो ना.
अनु आणि छोटू.
कशी कशी दाढी केल्या अण्णा?
ए, अनु आणि छोटू रे.
बघा बघा, कसा दाखवल्या बघ. अरे कशी दाढी केल्या?
वाटाणा फुटाणा शेंगदाणा जरा म्हणा दोघ जण.
इथे वा, इथे वा.
दाढी कशी केल्या अण्णा?
एकदाच म्हणायचं, एकदाच म्हणायचं.
अरे अण्णा दाढी कशी केल्या?
छोटू म्हण रे ये.
दोघंही म्हणा.
फुटाणा शेंगदाणा उडत चालले टनाटना, वाटेत भेटला तिळाचा कण, हसायला लागले तिघही जण. तीळ चालला भर भर, थांबत ही कुठे भर,
झालं?
तिळा कसली रे गडबड, थांबायला वेळ नाही, सांगायला वेळ, काम आहे खूप, मला नाही सवय.
पोरा टाकशील त्या. आणि म्हणा रे पुढे.
दमली ती खेळून खेळून.
दुसरं कुठं काय दुसरं?
Buckle my shoe. 3, 4, shut the door. 5, 6, pick up the 6, 7, 8, lay the 6.
9, 10.
9, 10, big second.
ए, आबा आलबट्टी बालबट्टी म्हण.
छोट्या छोट्या म्हण रे.
बालबट्टी नव्हे, आलगट्टी बालगट्टी.
हा म्हण.
हा.
हा.
आलगट्टी बालगट्टी, सगळ्यांची गट्टी फू, तुला खेळत घेणार नाही, चॉकलेट गोळ्या देणार नाही, आला तर घेईन गलगुच्छा अंगावर
अण्णा अण्णा दाढी कशी केला? अण्णा दाढी कशी केला? अण्णा कुची कुची दाढी कशी केला? कशी कसं केलं? ए शूटिंग वेजा. अशा अण्णा दाढी केला नाम्या साम्या कसं म्हणला तो
एकटाच राहशील तू.
नाम्या श्याम्या कुजू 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 ते काय चाललं असं दाढी केलं ना.
आलगट्टी बालगट्टी, सगळ्यांची गट्टी फू, पम पम गाडी झिक झिक गाडी, सेता हम्मा आली, आम्ही जाऊ फिरायला, एकटाच
अशी अशी दाढी केलं ना अशी वा कुजू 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 कुजू. नाम्या तुझ्याकडे किती रुपये बाबा? माझ्याकडे 10 रुपये.
तर मंडळी, हे आहे काय का दादा, पाया आणि मुंडीचं मटण.
मटन. मटन हां.
आणि ते काय शिजतंय?
ते मेंदू.
अहो सांबार घेतलं सर.
हां, हे मेंदूच आहे वय.
हम्म.
हां,
तिथनं दे.
राहू दे. आणि इकडं अजून काय व्हरायटी लई आहे आमच्या घरात.
हम्म. चिकन.
आणि हे चिकन, म्हणजे आमची भाची मटण खात नाही, म्हणजे आम्ही तिच्यासाठी चिकन.
घाल ते. नाच.
आणि हा आहे रस्सा,
मटन रसा.
रस्सा, मुंडी रस्सा, पाया रस्सा. आणि इकडं आहे आमच्या भाऊजींचं जेवण, व्हेजिटेरियन. काय करते ते, सोयाबीनची भाजी, पापड, कांदा लिंबू आणि भाकरी. आणि ह्या सगळ्या भाकरी आहेत, या तांदळाच्या नाचणीच्या भाकरी.
मामा बरे का?
आणि हा कांदा लिंबू आहे.
किती जीवन दे काय ते
आणि सगळे आता आम्ही जेवणार आहे. आई आमची सगळ्यांना वाढते.
खाताय तर.
थांबा.
संघातला आणलं.
हा, त्याचं म्हटलं ते का करून घेतं आपलं आपले.
बरे व्हरायटी काय काय घेतले.
तर अशा प्रकारे आमच्या बहिणीनं आणि आईनं आमच्या ताटं केलेले आहेत आम्हाला. आणि आम्ही खूप जण आहोत, आम्ही चौघं भावंड आणि आमची पोरं, फक्त माझी पोरं नाही आहेत आणि आमचा मोठ्या लहान बहिणीचा मुलगा नाही आहे, बाकी आम्ही सगळेजण आहोत. अशी छानशी तयारी चाललेली आहे. खूप जर मोठी फॅमिली असली की थोडासा गडबड गोंधळ हा होतोच, त्यामुळं चालायचंच. तर या मंडळी सगळे जेवायला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करायला विसरू नका. भेटूया नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय, सी you soon.